चला सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर चला, व्हिडिओ खूपच छान आणि खूपच मस्त आहे. पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. लाईक, कमेंट, शेअर करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा आणि शेअरसुद्धा करा. तर तुमचा एक लाईकमुळे आमचा खूपच उत्साह वाढून जातो आणि नवनवीन असं काहीतरी तुम्हाला दाखवायला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर आजचा व्हिडिओ आम्हाला कुठंतरी जायचा बेत केलेला आहे आम्ही, तर कुठं जाणार आहोत ते तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. तर व्हिडिओ त्यासाठी तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. चला, इथं बनवलेलं आहे मी आता आंब्याचा रस आणि पुरी आणि सोबत खायला बनवलेलं आहे. हे बघा, हे हे पुऱ्या पण झालेल्या आहे माझ्या. इथं आंब्याचा रस पण झालेला आहे. आता शोलेची भाजी बनवलेली मी इथं, चणे शोलेची भाजी बनवलेली मी इथं. तर चला या सर्वजण जेवण करायला. आणि आज कुठं जायचा बेत ठरवलेला आहे ते पण तुम्हाला तिथं जाऊन नक्कीच सांगणार आहोत आम्ही आणि सर्व काही दाखवणार सुद्धा आहोत. तर.
चला आम्ही आता स्मार्ट बाजारला आलेलो आहे. डीमार्टसारखंच असतं हे. तर चला काय काय वस्तू खरेदी करतो आम्ही, सर्व काही तुम्हाला इथं दाखवणार आहे मी. तर पहिले स्टार्टिंग इथून सुरुवात करूया. इथं सगळ्या ट्रॉल्या वगैरे ठेवलेल्या आहेत, त्या इथूनच ट्रॉली घेतली मी. त्या बघा माझ्या मागच्या साईडला सर्व काही ट्रॉल्या ठेवलेल्या आहेत तिथं. तर इथूनच एक ट्रॉली घेतली. तर चला आता काय काय खरेदी करतो आम्ही. आवाज तर मी तर इथंच बोलत होती, पण इकडे ना सर्वीकडे फॅन चालू आहे, कूलर चालू आहे, सर्व इतका आवाज गुरमडतोय ना, सर्व फॅनचा आणि कूलरचाच आवाज होता, म्हणून त्यासाठी माझा आवाज मी इथं बंद केलेला आहे आणि व्हॉइस दिलेला आहे नंतर. इथं सर्व काही अशा प्रकारच्या वस्तू आहे, या कोणीतरी घेतलेले इथं ट्रॉलीमध्ये, ती ट्रॉली आहे इथं पडलेली. आम्ही तर अजून सुरुवात केलेली आहे आत्ता. चला पुढे बघू काय काय घ्यायचं ते. एक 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 वस्तू जे जे लागेल ते तेच घेणार आहेत आम्ही, जास्त नाही. आणि आम्ही खास तर आहे ना काचेच्या वस्तूंसाठीच आलेलो आहे इथं. काचेचं ब्ला काचेचं बाऊल, काचेच्या प्लेटा वगैरे, कारण की फायबरच्या प्लेटा आहेत माझ्याकडे, मग गरम वस्तू त्यांच्यामध्ये ठेवली जात नाही, खूप गार करावी लागते, मगच त्याच्यामध्ये टाकावे लागते, मग आपला वेळ खूपच वाया जातो. मग त्यासाठी मी इथं काचेच्या प्लेटा वाट्या असं घ्याय तेच खरं मेन घ्यायसाठी आलेली आहे मी. बाकीच्या वस्तू तर आम्ही तर आत्ताच किराणा मागवलेला आहे पुण्याहून, तर त्यासाठी मग ज्या वस्तू लागतील ना त्याच मी इथं घेणार आहे. सर्व काही वस्तू रिजनेबल भावात इथं अवेलेबल असतात. बघा खूप खूप मस्त मस्त छान छान वस्तू आहेत इथं. इथं आहे सर्व काही कडधान्य. मी इथं मूग घेतले, मला मुगाचे धिरडे खूप आवडतात, मग मूग घेतले मी इथं एक पाकिट घेतलं. मटके पण आहे तिथं, पण मटके माझे आणलेले म्हणून मी मटके नाही घेतले इथून. फक्त एक मुगाचं एक छोटंसं पाकिट घेतलेलं आहे, ते ठेवलं गेलं ट्रॉलीमध्ये. ट्रॉली एका साईडला ठेवून दिलेली, मी सोबत काही नेत नाही आहे. तिकडच्या साईडला गेले का तेव्हा तिकडे ठेवून देतो, मग सर्व काही वस्तू हातामध्ये घेऊन तिथं टाकून घेतो आम्ही. इथं पण बाकी सर्व काय आचार वगैरे, टमाटे सॉस, ते सर्व काही वस्तू तिकडच्या साईडला मी तुम्हाला दाखवलं तिथं होते. इथं सर्व काही पावडरचे डब्बे, कोलगेट वगैरे असं काही सर्व काही वस्तू इथं तेच आहे. इकडच्या साईडला पण सर्व तेच आहे.
हे इथं हा बघा, हा काचेचा बाऊल आहे. हा बाऊल मी इथं घेतलेला आहे, मला खूपच आवडला. काय जास्त प्राईज नाही याची, तर त्यासाठी मला हा खूप आवडला, तर मग हा घेतलेला आहे मी. इकडे सर्व काय शॅम्पू वगैरे, हँडवॉशचं ते सर्व काय आहे. इथं सर्व रबर बँड, कंगवा ते सर्व काही आहे इथं, त्याच वस्तू आहेत सर्व. हे रबर बँड आहे सर्व, म्हणजे एकाच्या साईडला सर्व काही त्याच वस्तू आहेत. जे जे लागणार आहे ना तेच घेणार आहे मी इथं. मला आहे ना असं डीमार्टमध्ये किंवा असं मॉलमध्ये वस्तू घ्यायला खूप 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 आवडतं. इथं तर सर्व साबण वगैरे तेच आहे. हे इकडच्या साईडला पण मी दाखवते ना, इकडच्या साईडला पण निरमा पावडर, व्हील पावडर असं सर्व काही आहे. इथं पण हे तुम्हाला सर्व काही दिसतं, जे बोलाय बोलायची सांगायची काय गरज नाही आहे. इकडे या सर्व थंडगार प्यायच्या वस्तू आहेत.
या घेतल्या आहे मी. या आहे ना पाच बॉटल घेतल्या आहे, दहा दहा रुपयाला आहे, काही जास्त प्राईज बी नाही, पण उन्हाळ्यामध्ये खूप छान आहे. आमच्याकडे अजून पाऊस आलेलाच नाही आहे, तर ऊन खूपच पडतं आहे अजून, त्यासाठी घेतलेलं आहे मी. दुपारी आमच्याकडे ना इतकं ऊन पडतं ना, काहीतरी थंड प्यावंसं वाटतं, म्हणून या बॉटल घेतल्या. वेगवेगळी टेस्ट आहे त्यांची, खूप छान आणि खूप मस्त आहेत, म्हणूनच घेतल्या. इथं बिस्किट वगैरे आहेत. लाईट परत परत ये जाय करते, परत येते परत जाते. इकडं तर सर्व खायच्या वस्तू आहे इकडे पण. हे इथं ओलं सर्व इडलीचं त्याचं सर्व काय आंबलेल्या वस्तू आहेत. दही आहे, श्रीखंड आहे, इडली वगैरेचे ते आंबलेलं पीठ आहे याच्यामध्ये, प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. इथं हे फ्रीज आहे, याच्यामध्ये सर्व काय मकेनचं पाकिट ते हे बघा, हे घेतलं मकेन. इकडे सर्व त्या तशाच वस्तू आहेत.
माझ्यासाठी कुर्ता बघत होती मी इथं, एक हात घेऊ म्हटलं. आवडला पण होता मला, पण मला कुर्ता घालायची सवय नाही ना, मग म्हणून मी घेतला नाही. गाऊनच वापरते मी फक्त, ते पण दिवसाने. दिवसा मी साडीच वापरते. इथं हे मग्गे खूप छान छान. आम्ही इथं वरच्या स्टोअरवर आलेलो आहे आता. इथं सर्व मग्गे वगैरे साबण ठेवायचे होते सर्व काही. हे ते ब्रेडच्या वस्तू बनवायचं मशीन आहे. ओव्हन वगैरे सर्व काय आहे इथं, पण ओव्हन पण आहे आमच्या घरी म्हणून. ही पण हँडवॉशची बॉटल आहे, आवडली होती मला खूप, पण काचेची आहे ना ती. आमचा राकेश भाऊ तर पाच मिनिटामध्ये फोडून टाकेल. इथं टब वगैरे किती छान छान आहे, मोठे मोठे आणि भारी क्वालिटीचे टब आहेत इथं. इथं स्टीलचे भांडे आहेत, पण काही घ्यायचे नाही मला, भरपूर आहेत. हे स्टीलचे भांडे तर इतके आहेत ना, आता आवरून आवरून कंटाळा येतो. हे पण काचेचेच आहे, हँडवॉशच आहे, हँडवॉश पण नाही घेतलं मी. इकडे स इकडे सर्व काही या काचेच्याच वस्तू आहेत. इकडच्या साईडला आहे प्लास्टिकचे डबे वगैरे, या साईडला सर्व काचेच्या वस्तू आहेत. इथं घेतली एक प्लेट घेतली इथं, अजून परत एक बाउल घेतलं, दोन वाट्या घेतल्या. या इकडच्या साईडला तर सर्व अशा प्लास्टिकच्याच आहेत वस्तू. बॉटल आवडली होती पण खूपच हलकी होती, त्यासाठी नाही घेतली. इकडे सर्व काही बॉटलच आहेत, पण बॉटल पण आहेत माझ्या ऑलरेडी खूपच. इकडे पण सर्व वेगवेगळ्या वस्तू आहेत. इथं ही कढई बघा किती छान आहे, मस्त, पण आहे ना माझ्याकडे म्हणून नाही घेतली.
हे पण आवडलं होतं मला बघण्यासाठी, पण खूप पॅकिंग होतं ते. चला आता आम्ही सर्व काही घेतलं गेलं, खाली आलो. नंतर आता इथं बिल पे होतं हे.
स्मार्ट बाजारमध्ये गेलो होतो आम्ही.
आता आलो आम्ही घरी.
हे बघा, हा बाऊल आणला आम्ही, खूपच छान आणि खूपच मस्त आहे, मला खूपच आवडला. याच्यामध्ये ना आपण कणिक मळलेली पण ठेवू शकतो उरली तर, त्याच्यानंतर भाजी वगैरे पण काढू शकतो. याच्यामध्ये हवा पास होत नाही म्हणून याच्यामध्ये वस्तू कधीच खराब होणार नाही, म्हणून त्यासाठी मला खूप आवडलं म्हणून हे घेतलं मी.
हां.
हा बाऊल पण असं काय पण आपण थोडंसं वस्तू आपल्याला भिजायचं राहिली, रवा आपले करायचे असते काय ते भिजायचं राहिलं ना त्याच्यासाठी, बरोबर, त्याच्यासाठी हा बाऊल घेतला हा. आणि नाश्ता वगैरे ठेवायसाठी पण खूपच छान आहे, काचेचा आहे. आणि ही प्लेट काचेचीच प्लेट, ही पण फायबरची नाही आहे, कारण की आपण कुठली पण गरम वस्तू ती माझ्याकडे फायबरचीच होती, मग मला आधी गार करावा लागायचं, मग मी त्याच्यामध्ये टाकायची. पण याच्यामध्ये आपण गरम वस्तू सुद्धा टाकू शकतो, मग त्याच्यासाठी ही काचेची आणली मी. या सुद्धा काचेच्या आहेत.
एक सेकंड.
ही प्लेट आणली, म्हणजे याच्यामध्ये आपण गरम वस्तू टाकू शकतो, प्लास्टिकच्या वस्तूमध्ये टाकू शकत नाही आपण, गार करावी लागते, हानिकारक असतं. आणि मग त्याच्यामुळे ही आणली मी प्लेट, याच्यामध्ये आपण टाकू शकतो गरम वस्तू. आणि या दोन वाट्या त्याच्यामध्ये म्हणजे डाळ भाजी असं काय पण आपण काढू शकतो. आणि या आणल्या दोन वाट्या या, याच्यामध्ये क्रीम सॉस पण आपण टाकू शकतो, याच्यामध्ये टमाटा सॉस पण आपण टाकू शकतो, म्हणून या दोन वाट्या बघा खूपच छान आणि मला खूपच आवडल्या, म्हणून या सुद्धा घेतल्या मी दोन वाट्या. बाकीच्या तर सर्व काही दुसऱ्या वस्तू घेतलेल्या आहे या एवढ्या पण खायच्या वस्तू आपल्या बाकीच्या. हे आणली ठुली, आम्ही ठुली म्हणतो पण बाकीचे डलिया पण म्हणतात, तर मी हे आणलेले आहे. हे दोन पाकिट, एक वर एक फ्री आहे म्हणून दोन पाकिट आणले. आणि हे आणले मूग, आपण मुगाचे धिरडे पण बनवू शकतो किंवा आपण असं खिचडीमध्ये पण यूज करू शकतो किंवा मुगाचे आपण भजी पण बनवू शकतो, त्यासाठी हे मूग आणले. नंतर रवा आणला, आपण याचे आप्पे पण करू शकतो, पुरी पण करू शकतो. Buy two get one free होतं, म्हणजे दोन याच्यावर एक फ्री. मग असे हे तीन, कारण ही पण लागणारीच वस्तू आहे, हेल्दी असतं आणि पौष्टिक असतं. आपल्याला आप्पे बनवायला पण असं कधी कधी आपण गोड रवा पण बनवू शकतो, कधी कधी तिखट रवा पण बनवू शकतो, त्यासाठी मी आणलं.
हे मस्त. त्यानंतर ही कोणती चटणी आहे का? तिखट, हे एव्हरेस्टची चटणी, ही तिखट आणि खूपच लाल, याची तरी छान येते म्हणून ही चटणी पण आणली. छोटंसं पाकिट आणलं. हे काय पेपर बोट म्हणतात याला, ज्यूस आहे पण हे खूप छान लागतं प्यायला. आमच्याकडे तर अजून पाऊस आलेला नाही ना, मग अजून ऊनच पडतो, मग त्यासाठी आणले प्याय प्यायसाठी. बस मग बाकी काही नाही, बिस्किट आणलं. याचं सांगते, हे आणलं हायड अँड सीक आणि हे दोन दुधाचे आणले, कारण बाकीचे तर आणलेच आहेत माझ्या मुलीने पाठवलेले म्हणजे कॅन्टीनमधून, म्हणून एवढेच आणले. तर ह्या एवढ्या साऱ्या वस्तू आणलेल्या आहेत. ठेवायसाठी असं.
वस्तूंकडे पहा.